सदाशिव सदाशिव सदाशिव. एक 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 सर्वाभूती तो व्यापक, तो व्यापक, सर्वाभूती तो व्यापक, तो व्यापक, सर्वभूती तो व्यापक, पक शिव सदा सदाशिव सदाशिव नमकरी सदाशिव हरी महादेव महादेव भजन करी महादेव महादेव शिव सदाशिव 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 सदाशिव.
त्याचप्रमाणे नंदकुमार विजयानंद राऊत यांनी सुद्धा बुवांसाठी 500 रुपयाचं बक्षीस दिले आहे, त्याचा सुद्धा आम्ही स्वीकार करतो. हॅलो, अरुण शांताराम राऊत यांनी भजनासाठी 551 रुपयाचं बक्षीस दिलं आहे, त्याचा स्वीकार करतो. तसेच त्यांचे आभार मानतो.
विठ्ठला मागणे नाही विठ्ठला पोटा पुरते रे, विठ्ठला पोटा पुरते रे, विठ्ठला पुरते रे. मागणे नाही विठ्ठला, मागणे नाही विठ्ठला, पोटा पुरते रे, विठ्ठला पोटा पुरते रे, विठ्ठला पोटा पुरते.
वस्त्र नव्हे अथवा जुने, वस्त्र नव्हे अथवा जुने, वस्त्र नव्हे अथवा जुने, वस्त्र नव्हे अथवा जुने. मागणे खरी विठ्ठला, मागणे रही नाही विठ्ठला पोटा विठ्ठला पोटा विठ्ठला पोटा. तुका म्हणे आता देवादी देवा, तुका म्हणे आता देवादी देवा, तुका म्हणे आता देवादी देवा, तुका म्हणे आता देवादी देवा. नका करू पाया वरदा विठ्ठला, नका करू पाया वरदा विठ्ठला, मागणे रही नाही विठ्ठला, मागणे रही नाही विठ्ठला पोटा विठ्ठला पोटा विठ्ठला पोटा.
नेहमी आम्ही एक गाराणं गात असतो. पूर्वी आम्ही खूप लवकर म्हणजे लहानपणी ऐकायचो की पुढची पिढी, पुढची पिढी. कदाचित तेव्हा वाटायची आमची मुलं किंवा नातवंड गकीन वांगी काढणार. तर आता बघायला गेलात तुम्ही तर प्रत्येक मुलगा वडिलांपेक्षा 1 इंचाने तरी उंच असतो किंवा हातभर सुद्धा उंच आहेत, अशी भरपूर मुलं आहेत. विज्ञानाने सर्व खोडून काढलंय. त्याप्रमाणे आता देवाधर्माचं काय राहिलं नाही. पुढच्या पुढे कोण भजनं करतोय, काय करतोय, असंही आम्ही नेहमी म्हणत आलोय. कारण असं वाटतं आम्हाला काहीतरी बोलायला काहीतरी पाहिजे म्हणून बोलत बसायचं. आमच्या पिढीत वाटायचं, पण आमच्यासारखे होते, आमचे बंधू आहेत, भरपूर आहेत. आता नवीन पिढीला कोण असतील अशी चिंता वाटते ना. घरोघरी वायफाय आहे, मुलांना वेळ कुठे आहे?
मंगेश, जरा आवाज कमी कर.
तरी सुद्धा वेळात वेळ काढून मी याच्या घरी अलीकडे मी आपला गावाला आल्यापासून महिन्याभरात माझ्या कामानिमित्त घरी 2 वेळा गेलो आहे दीपक जवळ.
कोण आहे? ते कोण आहे? पाठी घे जरा, पाठी घे. ए, जरा कमी कर.
मी दीपक आले नाहीत का? चांगले बुवा, जुने बुवा, जाणकार बुवा, ज्यांच्या जवळ 250-300, माईक चालू करा तात्या, 250-300 गाण्यांचा स्टॉक असतो एका वेळेला.
भजन आवाज द्या भजन लावला ना.
अलीकडे तुम्ही बघितलात शिगम्यात.
सकाळी सांगता आणते 4 वाजता.
दुसरी गोष्ट, सप्त्यात सुद्धा गेले तरी गजरांचा त्यांच्याकडे 100-200 पेक्षा जास्त स्टॉक. काय काय मग स्वतःच रचित, स्वतःच चाली, अशी चांगली नवनवीन भूमिका. दीपक मी म्हटलं इथे असतील म्हणून मला माहिती नाही. आणि दीपकचे चिरंजीव कोण आलेत काय नाही, चालेल ना. दीपकच्या वतीने तो बक्षीस घे. शिगम्यात मला खूप आवडलं, मी आवडीने बघितलं. मुंबईला असतो आम्ही ना, आम्ही काय, आम्ही सर्वच मुंबईवाले तसे जेमतेम. गावचं नुसतं एखाद्या गल्लीचा फोटो दिसला, गडग्याचा फोटो दिसला, घराचा फोटो दिसला तरी समाधान वाटतं. अशा वेळेला मग गावी कार्यक्रम होतात, आवडीचे लोक शूटिंग करतात, जसं आमचा भाऊ करतोय, आणि आवडीने मग ते आपल्या व्हॉट्सअपवर टाकतात, आमच्या ग्रुपवर टाकतात. गाव भरल्याचं समाधान होतं. अगदी शिगमा आम्ही मुंबईला झोपून पाहिलाय. तुम्ही खेळत होता सगळेजण ते. यंदा तर शिगम्यात एवढी पात्र पाहिली की आता पात्रच संपली बघून बघून, एवढी पात्र पाहिली. त्याच्यात आमच्यासारखे आमचे वडील भाऊ विजयानंद हे सुद्धा त्याच्यात अजून सहभागी होतात. पायाचा त्रास आहे, बरोबर ना? हा,
वासुदेव.
वासुदेव बनले होते. हा, मी म्हटलं नाव चुकले काय माझ्याकडून.
वासुदेव इले होते.
तर मजा आणि मजाच आहे. भगवंताच्या सृष्टीत कधी काही कमी पडणार नाही तुम्हाला. जास्तीत जास्त काष्टीवरून साडीवर आणि लेंग्याचा आपल्या धोत्रावरून आम्ही शर्ट पॅन्टवर येऊ शकतो, पण हरिनाम कधी जुनं होऊ शकणार नाही. जसा गणपतीचा उत्सव जुना होऊ शकणार नाही. बघा, नागडोळेवाल्यांचे उत्सव कमी, पण सोंडवाला जो आहे त्याचे एवढे उत्सव आहेत जो माणसापेक्षा वेगळा आहे. आणि दरवर्षी यावा यावा अशा आतुरतेने सगळे वाट बघतात आणि त्याच उत्साहाने सगळे खर्च करतात आणि त्याच उत्साहाने सगळे गावी येतात. पहिलं बक्षीस माझे बंधू दीपक कृष्ण राऊत यांची जे नॉन स्टॉप गाणी आहे ती त्यांची भरपूर मेहनत आहे. आता इथे हजर नाही, त्यांचे पुतणे बक्षीस घेतील त्यांच्या वतीने. पांडुरंग 500 रुपयाचं बक्षीस आहे.
त्याप्रमाणे नवीन कलाकार, एक गाणं वाजवायला किती कष्ट होतात आणि किती वेळा रियाज करावा लागतो ते एका बुवाला माहिती आहे. आणखी एक बक्षीस आहे माझं. म्हातारपणी एक बुवा, म्हातारपणी एक बुवा, त्यांनी गेल्या वेळेला मंदिरामध्ये अगदी मी सदाच म्हणाल, मला म्हणायचं म्हणा, मी म्हटलं मला वाजवावं लागतं ते म्हणतील काय, नाही म्हणाले मी पेटी धरून म्हणणार आहे. मग या वयात केव्हा पेटी शिकलेत? अलीकडे पेटी केव्हा शिकलात तुम्ही? थोडीफार
पहिल्यापासूनच वाजवायचं.
आज काय नाही, या इकडे या, पुढे या. म्हणजे नाही नाही, ह्या 60-65च्या वया, 65 70 69च्या वया, टाळ्या वाजवा जोरदार.
पण ते
हे घ्या, पांडुरंग, तिकडं 500 रुपये बक्षीस आहे. तुझं पण बाळा 500 रुपये बक्षीस आहे त्याच्या वतीने. तर हा रियाज करत असतो. तुम्ही एक लक्षात घ्या, हे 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 आता बोल काढतील, यांनी भरपूर रियाज केलेला आहे. हा नवीन तरुण तयार झालेला आहे. त्या दिवशी गेलो तर पेटी वाजवत होता. मला आपला सहज, मी त्याच्यातला थोडाफार जाणकार म्हणून मला विचारत होता, मला बरं वाटलं. पण मला माहिती आहे की आम्ही एकामेकाला काय मार्गदर्शन करणार. भगवंताने त्याला पाहिजे ते सृष्टीत सगळं बनवलं, बनवतच आहे, तो तयारच करतोय. ह्याच्याकडे एक आणखी गॉड गिफ्ट आहे. ह्याच्या गळ्याला जन्मजात चांगली लटक आहे, जी कुठेतरी शास्त्रीय संगीत आम्हाला 10-10, 20-20 वर्ष शिकवल्यानंतर जी गळ्याला लटक येते ती ह्याच्या गळ्याला लटक आहे. मला जमलं तर निदान त्या माझ्या आशीर्वादाने तरी त्याची लटक आणखी मी चांगली गोड आणेन. बाकी मी काय आणखी काय शिकू शकत नाही कोणाला, नेहमी आशीर्वाद देत जाईल. तर महत्वाचा मुद्दा, हे सोपं नाही बघा. समजा चुकून काही वेळेला अशी वेळ होती घाडीवाडीत की भजनी बुवा नव्हते, तर आरतीलाच सुरुवात केली त्यांनी. खरं आहे ना? तर काही वेळेला असं होतं, तुम्ही मुंबईवाले सगळे येत नाही, बहुतेक वेळेला हे भजन मलाच करावं लागतं आणि हा कुठेतरी पळून जातो. आज मी लेट आलो म्हणून तो आलेला आहे.
पळणार नाही तो, पळणार नाही तुम्हाला चेहरा म्हणून दिला आता तो.
हा हा तर हा त्याला सुद्धा एक तेवढंच सन्मानाचं बक्षीस आहे. हे बक्षीस काय आहे, हे देव देतोय सगळं, ऐकलात काय? आम्ही मात्र निमित्ताला आहोत, पण भजनात बक्षीस जातं माझं, बाकी कुठे जात नाही. आणि ते तशातच जावं, कारण भजन ही सोपी गोष्ट नाही. उभा उभा राहा. ते दीपकला आठवण येते, टाळ्या वाजवा पुन्हा. पांडुरंग, हे पण 500 रुपये आहे. आल्यापासून मी समाधानाने भजन ऐकलं, अगदी गप्प डोळे मिटून ऐकावं असं गोड भजन केलं त्याने. दैवी देणगी आहे त्याच्या आवाजाला आणि लटकेला, मला आनंद आहे त्याच्याबद्दल. तर आता मी काय म्हणणार आहे, भजनाची सांगत आहे, गजर घेऊन करणार आहे, पण लहानशी गवळण घेतो पांडुरंगरी. हा, त्याच्यात आमचे सगळे बारीक राव, सुभाष, ही आमची पेठण जुनी मंडळी सगळी. आणि नेहमी मी बसल्यावर मी बोलल्यावर काय करणार आहे, तुम्ही भजन सुरू करा लवकर लागणार. धन्यवाद. पांडुरंगरी.
यांची जुनी पेटी आहे का? त्यांची कोणाची आहे? सूर्यकांत बुवांची. ही आमच्या बरा आमचे आज आमच्यात नाही आयात आमचे ज्येष्ठ बंधू माजी सरपंच सूर्यकांत राऊत साहेबांची पेटी आहे. मी बघितली ते ओळखली आणि आज ते पुन्हा भाग्य आहे चौकऱ्याकडे पांडुरंगाचे. कडेवर माझ्या घागर गोल, कडेवर माझ्या, कडेवर माझ्या घागर गोल, कडेवर माझ्या,
कडेवर माझ्या घागर गोल, कडेवर माझ्या, कडेवर माझ्या घागर गोल, कडेवर माझ्या.
आतलोनी अनमोल, आतलोनी अनमोल, हात नका, हात नका, हात नका लावू माझा जाईल तोल, हात नका लावू माझा जाईल तोल, हात नका लावू माझा जाईल तोल.
कडेवर माझ्या घागर गोल, कडेवर माझ्या, कडेवर माझ्या घागर गोल, कडेवर माझ्या.
आतलोनी अनमोल, आतलोनी अनमोल, हात नका लावू
हात नका लावू माझ्या जाईल तोल, हात नका लावू माझ्या जाईल तोल.
कशात माझी नवती घागर, कशात माझी नवती घागर,
कशात माझी नवती घागर, कशात माझी नवती घागर.
उन्हात तापून सुटला पाझर, उन्हात तापून सुटला पाझर,
उन्हात तापून सुटला पाझर, उन्हात तापून सुटला पाझर.
नवती घागर म्हणजे नवीन. हा, वाजवायला घ्या तुम्ही. पूर्वी मडकी आणायची झाली तर कणकवलीहून आणावी लागायची आणि मग ती गाडीतून एसटीतून नाही बरोबर यायची, फुटली बिटली तर न्हाणीवरची मडकी मोठी असायची, मग ती डोक्यावरून आणावी लागायची, चालत यावं लागायचं इकडे मधच्या वाटेने. मी एकदा फक्त कणकवलीहून चालत आलेलो, मला माहिती आहे मडक्याच्या निमित्ताने लहानपणी. आणि मग घागर नवीन असली तर आत पतेरा भरून आपण जाळायचो, बाहेर पत्र्यात जाळायचो का, थोडीफार कच्ची राहिली तर आणखी पक्की होईल म्हणून. तशी नवीन घागर कशात माझी घागर कशात माझी नवती घागर. उन्हात तापून सुटला पाझर, उन्हात तापून सुटला पाझर. नितळू लागले लोणी झरझर, नितळू लागले लोणी झरझर. खळखळ केली चाल, हात नका, हात नका, हात नका लावू माझ्या जाईल तोल. हात नका लावू माझ्या जाईल तोल. हात नका लावू माझ्या जाईल तोल.
कडेवर माझ्या घागर गोल, कडेवर माझ्या, कडेवर माझ्या घागर गोल, कडेवर माझ्या.
हात लोणी अनमोल,
हात लोणी अनमोल, हात नका लावू.
मी आता गजर घेणार आहे. किंवा आणखी बुवांना काय गाणे म्हणायचे असतील, एखादं गाणं म्हणायचं असेल, आमचे बाबा बुवा, अविनाश बुवा कुठे गेले? हा, तुम्हाला म्हणायचं आहे का एखादं? आपलीच मंडळी नाही, माझं झाली गवळण म्हणून झाली माझी. मला जरा थोडंसं हा थांबा थांबा थांबा, पांडुरंग मी गजर घेणार, तुम्ही म्हणणार आहे, थांबा जरा. राजू मी आली गावात आलो नाही 4-5 दिवस. मला ब्रेन अटॅक आल्यानंतर जरा ना मला त्रास होतो.
निघाली राधा गवळणा, ऋणाधुन वाजती पैजना. निघाली राधा गवळणा, ऋणाधुन वाजती पैजना. कान्हा निघाले राधा गवळणा, ऋणाधुन वाजती पैजना. निघाली राधा गवळणा, वाजते पैजना. पाण्याने गाली राधा गवळणा.